वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गोवर्धन धर गोपाल गोवर्धन धर गोपाल गोकुळ संकटहारी आरी गोकुळ संकटहारी. न्याया अथवा न्याया रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति पावन सीताराम. रघुपती राम, पतित पावन सीताराम. संत श्री गोरा कुंभार यांचा कथाभाग आज आपण ऐकणार आहोत. पूजा सेवनी रंग साचा, ध्यान पूजा सेवनी रंग साचा, ध्यान पूजा सेवनी रंग साचा, ध्यान पूजा सेवनी रंग साचा, काळ ऐसा जात असे नित्य जाता, काळ ऐसा जात असे नित्य जाता. पंढरपूरच्या तेरडुटी गावात गोरोबा कुंभार हे एक थोर विठ्ठल भक्त राहत होते. आपला कुंभाराचा धंदा प्रामाणिकपणे करण्याने ते सर्वांच्या विश्वासास पात्र झाले होते. चोख माल, सुबक काम आणि कमी दाम असा त्यांचा लौकिक होता. अहो येता जाता उठता बसता कार्य करिता, सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळता, परी जाणे शय्येवरी रती सुखाचे अवसरे, समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. पंढरीनाथ भगवान की जय. उठता बसता काम करत असताना गोरोबा नेहमी विठ्ठलाचे नामस्मरण करत असत. विठ्ठलाचे नामस्मरण करताना त्यांना कशाचेही भान राहत नसत. एवढे ते नामस्मरणात तल्लीन होऊन जात असत. तेरडुकीच्या बाजारासाठी मडकी, मोगा इत्यादी माल काढणे चालू होते. गोरोबा सकाळी लवकर उठत, स्नान, देवपूजा उरकून कामाला लागत. चाकावरची माती काढत, माती मळत, चाळत इत्यादी कामे करताना ते विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या मंत्राचा नेहमी जप करत असत. त्यांच्या मुखातून विठ्ठलाचे नामस्मरण हे कधीच थांबत नसे. त्यांची पत्नी संतूबाई ही सकाळी लवकर उठून पाण्याचे रांजण भरी. या उभयतांना एक मूल होते. एके दिवशी संतू पाण्याचे रांजण भरीत होते. आता दोन रांजण भरायचे शिल्लक होते. पाण्याची एक कळशी डोक्यावर आणि एक हातात अशी घेऊन संतू आली. तेवढ्यात घरात बाळ रडत असल्याचा तिला आवाज आला. पाण्याची टेप ओतली आणि ती घरात गेली. तेव्हा बाळ रडत रडत दारापाशीच येत होते. संतूने बाळाला उचलून घेतले आणि शांत केले आणि बाहेर येऊन गोरोबांना म्हणाले, अहो ऐकलत का? गोरोबांचं लक्षच नव्हतं. गोरोबा नामस्मरणातच दंग झाले होते. संतूने पुन्हा हाक मारली, अहो ऐकलत का? मी काय सांगते ते ऐका तरी. तरी गोरोबांचं लक्षच नव्हतं. शेवटी संतू चिडून म्हणाले, अहो ऐकलत का? मी काय म्हणते ते जरा इकडे लक्ष द्या. तेव्हा कुठे गोरोबा भानावर आले. अहो आपलं बाळ उठलंय, आत जागं आहे, तेव्हा मी पाण्याला जाऊन येते, तुम्ही त्याच्याकडे लक्ष ठेवा, कुठेही त्याला जाऊ देऊ नका. असे म्हणून संतू निघाले. जाताना वाटेत परत म्हणाले, अहो ऐकलत का? बाळाकडे लक्ष ठेवा. गोरोबांचे नामस्मरण पुन्हा चालू झाले. पत्नीला हाताने जा अशी खूण करून गोरोबा माती तुडवू लागले.
मध्येच गोरोबा अभंग म्हणू लागले. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, तुझे रूप चित्ती राहो. पांडुरंग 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 पांडुरंग. आता अभंग संपल्यावर तुकाराम महाराजांचे नामस्मरण सुरू झाले. मध्येच गोरोबा नामस्मरण करता करता बाळाकडे पाहत खेळते आहे. स्मरणात रंग पुरा. पांडुरंग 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 पांडुरंग. आता गोरोबांची म्हणण्याची गती वाढली, तशी गोरोबांच्या पायाचीही गती वाढली. पांडुरंग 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 पांडुरंग. इकडे बाळाच्या समोरचे खेळणे पुढे गेले, त्याला घेण्यासाठी बाळही पुढे गेले, आणखी पुढे गेले, आणखी पुढे गेले. गोरोबांच्या पायाशी ती लुसलुशीत माती घेऊन बाळ खेळू लागले, पण गोरोबांना काहीच माहिती नाही. गोरोबा नामस्मरणात दंग होते. पांडुरंग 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 पांडुरंग. थोड्या वेळात बाळ आणखी पुढे आले आणि गोरोबांच्या पायाशी आले. गोरोबांच्या पायाशी आलेले ते बाळ एका क्षणात कुरविले गेले, पण गोरोबांना त्याचं काहीच भान नव्हते. गोरोबा नामस्मरणातच दंग होते. पांडुरंग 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 पांडुरंग. तेवढ्यात संतू पाण्याची खेप घेऊन तिकडे आले. पाहते तर बाळ कुठे खेळत दिसेना, म्हणून ती विचारण्यासाठी गोरोबांकडे वळते. त्यांना विचारते, अहो बाळ कुठे आहे? गोरोबा उत्तर देईना. गोरोबा भजनात दंग. तेवढ्यात संतूला गोरोबांच्या पायाशी असलेले ते इवले इवलेसे हात तिच्या दृष्टीस पडले. ती घाबरले. गोरोबांना हिसका देत संतू ओरडली, बाळ! गोरोबा भानावर आले. माझ्या विठ्ठल भक्तीस आळा घालतेस असे म्हणून गोरोबा काठी घेऊन संतूच्या अंगावर धावले. तेव्हा संतू म्हणाले, माझ्या अंगाला हात लावाल तर तुम्हाला विठोबाची शपथ. करला करला विशीण मजला, करला विशीण मजला, तरी तुझळाण पांडुरंगाची, सुटले बरे जरी म्हणे, आ सुटले बरे जरी म्हणे, सुटले आशा या प्रपंचाची. रामा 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 रघोत्तमा, रामा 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 सीतापते, रामा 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 रघोत्तमा, रामा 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 रघोत्तमा, रामा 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 सीतापते हनुमते राम. कुठे काम भेटते का याची विचारपूस करू लागले. गावकऱ्यांनी त्यांना प्रसंग सांगितला आणि सांगितलं की आमच्या गावात गोरा कुंभार आहे, त्यांना सध्या तुमची गरज आहे, तुम्ही तेथे जा. विठू कुंभार आणि कुंभारी गाढवासहित तेथे गेले. त्यांना विचारलं. त्यानंतर विठू कुंभार, कुंभारी आणि गाढव तिघेही गोरोबांपाशीच राहू लागले. कुंभारीण जेवण करे आणि विठू कुंभार मडकी करू लागले. विठ्ठलाला केलेली मडकी पटापट खपू लागली. आता आषाढी एकादशी जवळ यायला लागली. दिंड्या पंढरपुराला जाऊ लागल्या. दिंड्यांसोबत गोरोबा, संती रामी, विठू कुंभार आणि कुंभारी यांसह निघाले आणि सर्वजण आता वारीतून चालले होते.
काही दिवसात ते पंढरपुरात विठ्ठलाच्या मंदिरापाशी येऊन थांबले. त्या पंढरीचं काय वर्णन करावं, सगळे टाळ घोष कानी ऐकू येत होते. सर्वत्र मंगल्याचे वातावरण. आपला आवाज जणू या पंढरपुरात विठ्ठलापर्यंत पोचावा म्हणून गोरोबांनी अभंगाला सुरुवात केली. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, वाढला नामाचा गजर, वाढला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, वाढला नामाचा गजर, वाढला नामाचा गजर. विठ्ठल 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 विठ्ठल. वारीच्या त्या गर्दीत विठू कुंभार, कुंभारीण आणि गाढव कुठेतरी अदृश्य झाले. सर्वजण पुच्छा करतायत, कुठे गेले, कुठे गेले विठू कुंभार, कुंभारीण आणि गाढव कुठे गेले? कोणालाच काहीच कळेना. सर्व वारकऱ्यांसह गोरोबा आपल्या छोट्या हातांनी टाळी वाजवू लागले. आणि काय आश्चर्य, एकाएकी गोरोबांची टाळी वाजली. एक चमत्कार झाला. गोरोबांच्या हातात खणखण निर्माण झाली. गोरोबांना हात फुटले. कोणालाही काही कळायच्या आत गोरोबा आपल्या समोर आलेल्या व्यक्तींना बाजूला सारत गाभाऱ्याच्या दिशेने पुढे पुढे चालू लागले. सर्वांचे ध्यान ते विठ्ठलाच्या मूर्तीकडे भरलेले होते, त्यामुळे कोणाला काहीच कळले नाही. तरी दिंडीच्या त्या गर्दीतून कोणीतरी ओरडलं, गोरोबांना हात फुटले, गोरोबांना हात फुटले. गोरोबांची भक्ती फळाला आली. सर्वजणांनी पाहिले. संती आणि रामीनं गोरोबांना घट्ट पकडले. संतून मोठ्याने ओरडली, विठ्ठला, माय बापा, धन्य आहे तुझी, धन्य आहे. मी चुकले, मला माफ कर पांडुरंगा, मला माफ कर. संतूचे हे शब्द ऐकताच गोरोबांना आनंद झाला. गोरोबा म्हणाले, धन्य आहे पांडुरंगा, धन्य आहे तुझी. माझ्या संतीला तू तुझ्या भक्तीत रमवलंस. आता फक्त ती अशी कायमच तुझ्या भक्तीत रमावी, तिचं मन या भक्तीत रमावं, यासाठी तिची संसारातली एक इच्छा फक्त पूर्ण कर, तिचं बाळ तिला परत आणून दे. एकाएकी एक चमत्कार झाला. गाभाऱ्यातून विठ्ठलाच्या मूर्तीच्या मागून गोरोबा आणि संतीचं बाळ रांगत रांगत पुढे आलं. रामीनं त्याला उचलून घेऊन घट्ट मिठी मारली. सर्वांना आनंद झाला. अहो, जे गोरोबांच्या पायाशी तुडविले गेले होते ती माया होती. या विठ्ठलाने संती आणि गोरोबांचे बाळ आपल्यापाशी आधीच आणून ठेवले होते. त्याला काहीही होऊ दिले नाही, त्याच्या केसालाही धक्का पोचू दिला नाही. श्रोते हो, आपणही अशीच निष्ठावंत भावाने अगदी मनापासून जर भक्ती केली तर हा भगवंत आपली कधीच उपेक्षा करणार नाही, आपल्यालाही दूर लोटणार नाही.
नमस्कार. श्री शिवाजी वाचन मंदिर भरड malvan तर्फे गेली 20 वर्ष चातुर्मासामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित आम्ही करत आहोत आणि दर एकादशीला हे कीर्तन असतं. असे 9 एकादशीला 9 कीर्तनं होतात. आजचं कीर्तन हे कुमारी वेदिका परशुराम लुडबे वायरीला राहते, 8वीत ती शिकते आहे आणि तिने कीर्तनाची दुसरी परीक्षासुद्धा उत्तम गुणांनी पास झालेली आहे. आणि आजच्या कीर्तनावरून आपल्या लक्षात आलं असेल की एवढ्या लहान वयातसुद्धा तिने कीर्तनाच्या सर्व गोष्टी आत्मसात केलेल्या आहेत आणि तिला आमच्या शुभेच्छा. याच्या पुढच्या काळामध्ये ती अधिकाधिक एक चांगली उत्तम कीर्तनकार म्हणून उदयास यावी हीच आमची सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.